नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय झणझणीत अशी दोडक्याची भाजी. तुम्हाला जर दोडका आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा, ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. भाजी बनवायला खूप सोपी आहे. त्यासाठी इथे मी दोडका घेतलेला आहे. दोडक्याचे मी अशा प्रकारे एक इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता हा दोडका मी अशा प्रकारे उभट असा चिरून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता दोडक्याचे असे मी उभे काप करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व दोडका चिरून घेतला. आता दोडक्याच्या भाजीत घालण्यासाठी इथं मी चार चमचे तुरीची डाळ भिजत घातली. डाळ पंधरा मिनिटं भिजवून घ्यायची आहे. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान तडतडली. आता यामध्ये घालूया कांदा. मध्यम आकाराचा कांदा मी असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्त्याची पानं घालूया. कांद्याचा रंग किंचित लालसर झाला. आता यामध्ये घालूया दोन चिमूट हिंग. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो सुद्धा यामध्ये घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोवरती मीठ घातलं म्हणजे लवकर शिजतो. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घालायची. आले लसूण पेस्ट घालायला मी विसरली, पण तुम्ही आठवणीने घाला, यामुळे भाजीची चव अजूनच वाढते. टोमॅटो छान मऊसर असा परतला गेला. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड आणि हे मसाले छान असे परतून घेऊया. मसाले मिनिटभर परतले. आता यामध्ये घालूया दोन ते तीन चमचे दूध. तर इथे तुम्ही दुधाऐवजी सायसुद्धा वापरू शकता आणि हे एकदा परतून घेऊया. मसाले दुधासोबत एक मिनिटभर परतून घ्यायचे. आता यामध्ये चिरलेला दोडका घालायचा आणि भिजवलेली डाळसुद्धा घालून घेऊया. हे सर्व मसाल्यांसोबत परतून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेऊया. तर दोन मिनटं वाफ काढून झाल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलं. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी थोडीशी रसरशीत भाजी करणार आहे, त्यामुळे एक ग्लास पाणी घातलं. भाजीला उकळी आलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला डाळ आणि दोडका दोन्ही शिजवून घ्यायचे आहेत. तर एक दहा ते बारा मिनिटांनी तुम्ही बघू शकता दोडका आपला शिजलेला आहे, डाळसुद्धा शिजलेली आहे. नखाने अशा प्रकारे दाबल्यावर डाळ तुटते, म्हणजेच डाळ शिजलेली आहे. इतपतच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा गरम मसाला, दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि शेवटी झाकण ठेवून पुन्हा एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. तर इथं आपली झणझणीत आणि रसरशीत अशी दोडक्याची भाजी तयार झाली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.